सर्वांना नमोबुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय. तर वक्ता आणि विचारवंत किंवा लेखक हा कधीच क्रांती करू शकत नाही. तर विचारवंत आणि लेखकामधला जर कार्यकर्ता सक्रिय आणि इमानदार असेल, वक्ता, विचारवंत, लेखक आणि नेता याच्यामधील कार्यकर्ता जर सक्रिय आणि इमानदार असेल तरच त्याचा समाजाला उपयोग होतो, तर त्या चळवळीला उपयोग होतो, तरच क्रांतीचे चक्र ही गतिमान होतात. आणि आज आम्हाला जे कधी नवीन नेमक्या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्येच इतर वेळी कुठं गायब झालेले तोंड कुठं गायब झालेले, नेमक्या निवडणुकीच्या वेळामध्ये प्रस्थापितांना पाळलेले हे सारे चमचे, हे मागासवर्गीय ब्रँड नेमक्या निवडणुकीच्या काळामध्येच बाहेर आले. इतर वेळी ते कोणत्या बिळात लपून बसले होते? इतर वेळी ते बाबासाहेबांच्या चळवळीसाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, आंबेडकर चळवळीचा स्वाभिमानी राजकारण वाढवण्यासाठी या लोकांनी काय केलं, यांचा हिशोब यांच्याकडे नाही. यांच्यामधील कार्यकर्ता तर यांनी मारूनच टाकले. नुसतं चार पुस्तकं लिहिली आणि बोलवलं तर निमंत्रणावर भाषणं घेत भाषणं ठोकायची, पण प्रत्यक्ष यांच्यामधला कार्यकर्ता सक्रिय कधीच नाही केला. त्याच्यामुळे समाज जीवनामध्ये आज चळवळ किती वाढली आहे याच्याबद्दल हे सारे विचारवंत अनभिज्ञ आहेत. त्याच्यामुळे त्याग आणि इमानदारी यांच्या इमानदारी आपल्या तत्वाशी भूमिकेशी हे इमान राखत नाही आणि त्याच्यामुळं वक्ता किंवा विचारवंत हा क्रांतीच करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं त्यावेळेला की इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया, आणि या सुशिक्षित लोकांनी मला धोका दिला, शिकल्या सवरलेल्या लोकांनी मला धोका दिला, आणि या धोका देणाऱ्यामध्ये हे लोक आहेत. हे त्यावेळी बाबासाहेबांचं वाक्य किती खरं होतं की मला शत्रूपेक्षा आपल्यातील लोक, आपल्यातील बेमान लोकांपासून चळवळीला धोका आहे. आणि आज ते चित्र आज ते किती खरं होत आहे हे याच्यावरून दिसून येतं. आणि त्याही आयच्या आणखी एक बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की मुझे प्रामाणिक लोगों की जरूरत है, बुद्धि की भरपाई मैं कर दूंगा. अशा प्रकारचं बाबासाहेबांनी एक विचार व्यक्त केला की हे आज चळवळीला विचारवंतापेक्षा त्याग आणि इमानदार लोकांची गरज आहे, कारण हे जे विचारवंत आहे ते सारे प्रस्थापिताचे चमचे निघालेले आहेत. कधीच ना आजच काँग्रेसने पाळलेले जे मागासवर्गीय ब्रँड आहेत ते निवडणुकीच्या काळामध्ये कधी नव्हे इतकं वंचितची ताकद, आंबेडकरी चळवळीची ताकद, आंबेडकरी समाजाची ताकद, बहुजन समाजातील विस्थापित गरीब लोकांची, उपेक्षिताची, वंचिताची, स्वाभिमानी राजकारणाची ताकद महाराष्ट्रात वाढत असताना आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू असणारे आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचिताची ताकद महाराष्ट्रात स्वाभिमानी राजकारण वाढत असताना खरं तर ह्या विचारवंतांनी त्यांना मार्गदर्शन आणि ताकद द्यायची पाहिजे, त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं काम करायला पाहिजे होतं. पण हे अजिबात न होता हे यांच्या यांच्यावरती टीका करत आहे, यांना स्पीड ब्रेकर बनत आहे. त्याच्यामुळे हे जे हे जे लोक आहेत की हे सारे लोक प्रस्थापिताचं राजकारणाला बळकट देणारी लोक आहेत. सध्याची निवडणूक आहे ते विस्थापित आणि प्रस्थापित अशी लढाई आहे. ही काँग्रेस भाजप अशी नाही किंवा महायुती आणि महाविकास आघाडी अशातली लढाई नाही, तर विस्थापित आणि प्रस्थापित अशी लढाई आहे. आणि विस्थापित लोक की प्रत्येक जातीतला, मग मातंग जातीतला असेल, चर्मकार जातीतला असेल, बहुजन समाजातला असेल, ओबीसी मध्ये असेल, माळी समाजातला असेल, धनगर समाजातला असेल, मुस्लिम समाजातला असेल, मराठा समाजातील जो गरीब मराठा आहे, हा सर्व विस्थापित लोकांचं नेतृत्व यांना आजपर्यंत फक्त मतदार म्हणूनच बघितलं. राजकीय सत्ता, सत्तेचा वाटेकरू म्हणून यांना कधी पाहिलंच नाही, कधी वाटाच दिला नाही सत्तेचा. तो आज सत्तेचा वाटा स्वाभिमानानं वाटा मागत आहे आणि हे सारे दलाल त्या वाटेवरचे स्पीड ब्रेकर बनत आहे, त्याच्यावरती टीका करत आहे. आणि म्हणून मी म्हटलं होतं, ही जरी आपले असले विचारवंत, मग ते रावसाहेब कसबे असतील, लक्ष्मण माने असतील, तुषार आहे, सगळे जे विचारवंत आहेत, हे जे विचारवंत मी काल परवा बा, आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी यांनी म्हटलं होतं हे सारे विचारवंत गाढव आहेत. मी त्याच्यात बदल थोडा करून म्हणतोय की आंबेडकरी चळवळीच्या आपल्याकडे एक म्हण आहे की गाढवाला गुळाची चव काय, आपल्याकडे म्हण आहे ना, आपण सहज म्हणतो गाढवाला गुळाची चव काय, म्हणून स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीच्या गुळाची चव या गाढवांना काय असणार आहे. म्हणून सारे तुषार गांधी पासून असतील, श्याम मानव असतील, रावसाहेब कसबे असतील, हे जे इतर जे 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 आज प्रस्थापिताच्या वसरीवर असून जे जे वंचिताच्या राजकारणावर भुंकत आहे, हे सारी गाढवं प्रस्थापिताच्या उकरड्यावरती चरणार हे सारे गाढवं आहेत. असं याच्याशिवाय यांना जास्त उपमा देऊ शकत नाही. हे सारे काँग्रेसच्या काँग्रेस सारख्या काँग्रेसच्या प्रस्थापिताच्या उकरड्यावरची गाढवं रावसाहेब कसबे असतील, तुषार गांधी असेल, श्याम मानव असेल, लक्ष्मण माने असेल, मुणगेकर असतील, हे सारी जे आहे ते प्रस्थापिताच्या उकरड्यावरची गाढवं आहेत. हे जरी आपले असले हे विचारवंत हे विचारवंत नाहीतच, मला विचारवंत म्हणत नाही मी, हे अविचारवंत आहे, हे कुविचार आहेत. आंबेडकरी चळवळीची बांधिलकी यांच्या विचारामध्ये नसेल तर यांचा विचार हा कुविचार आहे, अविचार आहे आणि त्याच्यामुळे हे विचारवंत नाही. तर प्रस्ता हे आंबेडकरवादी तर मुळीच नाही. यांना मी आंबेडकरवादी अजिबात समजत नाही, विचारवंत तर समजतच नाही आणि यांना आंबेडकर रावसाहेब कसबे यासारख्या विच कुविचारी माणसाला मी आंबेडकरवादी समजत नाही. तर हे प्रस्थापिताच्या प्रस्थापित पक्षाची, काँग्रेसच्या प्रस्थापित पक्षाची नाजायक नाजाईज अवलाद आहे असं मी म्हणेल. आणि दुसरा सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी असतील, मग उद्धव ठाकरे असतील, म्हणजे शिवसेनेचे नेते, राष्ट्रवादीचे फुटलेल्या राष्ट्रवादीचे नेते, फुटलेल्या शिवसेनेचे नेते आणि रसातळाला गेलेल्या काँग्रेसच्या एकाही नेत्याची अवकात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्यावर बोलण्याची एकाही नेत्याची नैतिक अवकात आणि नैतिक हिंमत आणि नैतिक धाडस नाही. म्हणून हे पाळलेले पाळीव प्राणी बिळातून बाहेर काढलेत. ओसरीवरून ह्याला आदेश दिला मालकाने, भुका तर तुम्हाला तुकडा मिळेल. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या वरती हे टीका टिप्पणी करत असेल. निश्चितपणे इतिहास यांची उद्याच्या इतिहासामध्ये बहुजना या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वंचिताची आणि उपेक्षित लोकांची राजकीय आणि स्वाभिमानी ताकद निर्माण होत असताना हे आमचे भडवे विचारवंत काय करत होते? उद्याच्या भाडी भावी भावी पिढीला जर प्रश्न केला तर उद्याच्या इतिहासामध्ये भावी पिढीसमोर यांचा काळा इतिहास आणि गद्दाराचा इतिहास म्हणून नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे भूमिका निश्चितपणे यांची काळा इतिहास आणि गद्दाराचा इतिहास म्हणून नोंद होईल. भावी पिढीसमोर यांचा गांडूचा इतिहास भावी पिढीसमोर जाईल एवढं या निश्चित आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सांगतोय की प्रत्येकाची भूमिका आज आपला विषय आहे. श्याम मानव असतील, रावसाहेब कसबे असतील आणि तुषार गांधी. आता रावसाहेब कसबे एका चॅनेलवर मी बोललेलो आहे. रावसाहेब कसबे एक काय म्हटले, जास्त वेळ न घेता मी थोडक्यामध्ये यांच्यावरती स्पष्टीकरण सांगत आहे. खरं तर यासारख्या मूर्खांना, अशा दलाल आणि चमच्यांना प्रतिकार प्रतिउत्तर देणं हे मी उचित समजतच नाही. परंतु यांना यांची जागा दाखवून द्यायची आहे, यांचाच दात यांच्याच घशामध्ये घालायचा आहे. एका दृष्टीनं हे बरं झालं की एका दृष्टीनं हे जे बोलले, यांची जी भूमिका, जे बोलले ते बरं झालं की खायाचे दात वेगळे, यांचे दाखवायचे दात वेगळे. हे जे आहे ते यांचं याचं दात ह्यांच्या घशात गेलेले आहेत. यांचं जे आहे ते खायाचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. हे समाजासमोर उघडे पडलेले आहेत. हे आमचे विचारवंत नसून हे प्रस्थापिताचे गुलाम आहे. हे समाजाला आता कळालेलं आहे. एका दृष्टीने हे जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलं असं मी मानतो. आणि रावसाहेब कसबे काय म्हणाले हो? दलित राज दलित राजकारण, दलित चळवळ नावाची गोष्टच राहिली नाही, दलित चळवळ नावाची भानगडच राहिली नाही, अशा प्रकारचं वक्तव्य. काय विचारवंत आहे? फार मोठे स्वतःला विचारवंत म्हणता तुम्ही आणि आंबेडकरी चळवळीला तुम्ही दलितांचं राजकारण म्हणता. आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी राजकारण तुम्ही केवळ दलितांचं राजकारण, आंबेडकरी चळवळ फक्त दलितांची चळवळ आहे, ही बहुजनाची चळवळ नाही. अरे ही मानवतेची चळवळ आहे, हे विशिष्ट जाती समूहाची चळवळ नाही. दलितांच्या जनाधार, दलित म्हणजे काय हो? असंविधानिक शब्द तुम्ही वापरला. दलित म्हणजे विशिष्ट समूह. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ फक्त दलितांच्या, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजपर्यंत काँग्रेसच्या रणनीतीनं हे दलितांचे कैवारी म्हणून जे प्रस्थापितांना पुढे आणलं, तीच रीग म्हणून तीच भाषा आज कसबे साहेब वापरतात. म्हणजे ह्यांची तुमची संकुचित आंबेडकरी चळवळीकडे बघण्याची तुमची नकारात्मक, जातीग्रस्त आणि संकुचित भावना जी आहे ही काँग्रेसची भाषा आहे. ही काँग्रेस, तुम्ही खऱ्या अर्थानं काँग्रेसची अवलाद आहे, लक्षात घ्या. तो आंबेडकरवादी नाही. म्हणजे तुम्ही आंबेडकर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पूर्वाश्रमी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध समाज निर्माण केला, रिपब्लिकन समाज निर्माण केला, आंबेडकरी समाज निर्माण केला की जो इथल्या S C, S T, O B C आणि मायनॉरिटीचे नेतृत्व करेल. रिपब्लिकन जनाधार हा राष्ट्राचा प्रमुख जनाधार आहे आणि त्या जनाधारला तुम्ही दलित म्हणता. ही तुमची संकुचित, हे तुमची बुद्धिमत्ता, हे तुमचं कशावर विचार म्हणता तुम्ही? ही तुमची संकुचित भावना आहे. हा जाती आमचे स्वतःची तुम्ही आमच्या असताना तुम्ही आमच्याच व्यापक आणि बहुजनाच्या चळवळीचं प्रतिनिधित्व करणारी या देशातील एकमेव विचार आणि चळवळ म्हणजे आंबेडकरी चळवळ. कसबे साहेब, तुमच्या बुद्धीची कीव येते आणि तुमच्या तुमच्या विचाराचा मला किळस वाटतो, तुमच्या विचाराची मला लाज वाटते. तुमच्याबद्दल बोलण्यात थू तुमच्या जिंदगीवर. बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्र आंबेडकरवाद ह्या देशाचा राष्ट्रवाद आहे. आंबेडकर चळवळ या देशाची राष्ट्रीय चळवळ आहे. आंबेडकर समाज या देशाचा राष्ट्राचा मुख्य प्रवाह आहे. त्याला तुम्ही दलितांचं राजकारण, अरे दलितांचं राजकारण संपलं नाही कसबे साहेब, तुम्ही संपला. हा मानव हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करणारे, अंधश्रद्धेच्या वर तुटून पडणारे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम करणारे विचारवंत हे श्याम मानवच्या मला ही बुद्धीची की वाढते. ते म्हणतात संविधान वाचवण्याच्या नावाखाली.
हे अंधश्रद्धा निर्मूलनाची वर काम करणारे हे संविधान वाचवण्याच्या नावाखाली भाजप नको म्हणून काँग्रेसला सत्ता द्या अशी भूमिका घेऊन वंचितवरची टीका करतात आणि वंचितच्या भूमिकेमुळे काँग्रेस भाजपला फायदा होतो. त्यामुळे संविधान वाचवण्याची भूमिका आणि संविधान काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर ते संविधान वाचवलं जाईल. भाजपपासून संविधानाला धोका आहे, पण काँग्रेस सुद्धा संविधान वाचवण्याचा, संविधानाची अंमलबजावणी करण्यामध्ये काँग्रेस सुद्धा महानालायक आहे आणि काँग्रेसमुळे संविधान वाचेल आणि काँग्रेस संविधानाची अंमलबजावणी करेल. संविधान आणि काँग्रेस यांचं एक चांगलं, काँग्रेस जर सत्तेवर आला तर संविधान वाचू शकेल, संविधान काँग्रेसच वाचू शकेल. ही जी श्याम मानवांची भूमिका ही सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. भाजप नको तर काँग्रेस सत्तेवरती बसवा तर संविधान वाचेल, अशा प्रकारची भूमिका ही श्याम मानवाची सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. आणि काँग्रेस आणि भाजपचे सारे जे उमेदवार आहे, मानव श्याम मानव साहेब यांचं उमेदवार नारळ देवाला नारळ फोडल्याशिवाय प्रचार नाही. उमेदवारी भरताना सुद्धा देवपूजा आहे, नारळ फोडलेला आहे, त्याच्यावर काय भाष्य करणार? या देशाला आता संविधान आणि लोकशाही वाचवायचं असेल तर काँग्रेसच्या राजवटीचं, भ्रष्टाचार राजवटीचं या देशातील लोकांना, देशानं लो अनुभव आलेला आहे. भाजपचा गेल्या दहा वर्षातील अनुभव आलेला आहे. काँग्रेस आणि भाजप हे देश आणि संविधान आणि लोकशाही चालवण्यामध्ये नालायक आहे आणि म्हणून या देशाला आणि संविधानाला आंबेडकरवादी राजकारणाची गरज आहे. ही येणाऱ्या युगाची हाक आहे. श्याम मानव याच्यावर भाष्य करा ना, तुम्ही परिवर्तनवादी विचाराचे आहे, याच्यावर भाष्य करा ना. का अंधश्रद्धा पसरावा लागलाय? एक भाजप आणि भाजप आणि काँग्रेस या द्वैपक्षीय द्विपक्षीय याच्यामध्ये लोकशाहीचा गळा घोटायला लागलेला आहे. संसदीय लोकशाही या काँग्रेस आणि भाजपच्या दोन पक्षाच्या आलटून पालटून सत्ता भोगण्यामध्ये काँग्रेस नसेल तर भाजप आणि भाजप नसेल तर काँग्रेसच्या दोघा आलटून पालटून सत्तेच्या सत्तेच्या सारीपटाच्या राजकारणामध्ये संसदीय लोकशाही धोक्यात आलेला आहे. याच्यावर श्याम मानव बोला ना. का लोकांमध्ये याच्यावरती धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली आणि संविधान वाचवण्याच्या नावाखाली का लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरावा लागलेला आहे? राजकीय श्याम मानव ही संविधान वाचवण्याच्या नावाखाली राजकीय अंधश्रद्धा पसरवण्याचं काम श्याम मानव करत आहे. हे कसल्या अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ तुम्ही करताय? रावसाहेब कसबेंना मी सम्यक साहित्य संमेलनाच्या पुण्याला झालं बालगंधर्व समी संमेलनामध्ये की मी एक समी संमेलन दोन हजार नऊ ला मी सम्यक साहित्य संमेलनाचा वक्ता होतो. कवी संमेलनामध्ये माझा सहभाग होता. त्यावेळी रामनाथ चव्हाण होते.
आणि सम्यक साहित्य संमेलन बालगंधर्वला पुण्यामध्ये झालं, त्यावेळेला रावसाहेब कसबे त्याचे अध्यक्ष होते. त्यांचं भाषण आम्ही ऐकलं. याच्या अगोदर वाचतं भाषण ते आंबेडकरवादामध्ये करत असताना कम्युनिस्टवाद कसा रेटून न्यायचा, आंबेडकराचा आंबेडकरवादाचा बुरखा पांघरून कम्युनिस्टाच्या चळवळीचा विचार करणारे, कम्युनिस्ट चळवळीच्या छावणीत राहणारे, एक प्रकारच्या ब्राह्मणी छावणीचेच हे विचारवंत आहेत. हे पाईक आहेत. हे नेहमी बघा त्यांचं भाषण बघा, त्यांच्या पुस्तक बघा, आंबेडकरवाद पुढे करायचा आणि रेटायचा कम्युनिस्टवाद. वारे विचारवंत. आणि आपली लोक ह्या असल्या विचारवंतांना, हे वांज विचारवंतांना, हे विकृत विचारवंतांना, हे अर्ध गाबोळ्यांना आपण तेच देतो विचारवंत. आंबेडकरवादाचे मी कसबे साहेबांना विचारलं की साहेब तुम्ही माझ्या वयापेक्षा मोठे आहेत, मी विचारापेक्षा तुम्ही मोठा आहेत, भले कुविचार का असना पण मोठा आहे तुमचा, मी लहान आहे, मला मार्गदर्शन करा की मी मातंग समाजाला, बहुजन समाजाला चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून बौद्ध धर्माकडे नेऊ लागलेला आहे. अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरवादी होते. आंबेडकरवादाच्या आयुष्याची सांगता अण्णाभाऊंची निळ्या झेंड्याखाली झालेली आहे, आंबेडकर चळवळीच्या छायेखाली झालेली आहे. ही भूमिका घेऊन आम्ही पुढे नेतोय. मग तुम्हाला मला एक सांगा की बाबा तुम्ही तर कम्युनिस्टवादाची मांडणी करताय, मला मार्गदर्शन करणार की आंबेडकरवादामध्ये असं काय कमी आहे की तुम्हाला कम्युनिस्टवाद घ्यावा लागतो? आंबेडकर चळवळीमध्ये, आंबेडकरवादामध्ये अशी कोणती अपूर्णता आहे, कोणती कमतरता आहे की तुम्हाला कम्युनिस्टवाद सांगावा लागतो? आणि मला सांगा रावसाहेब कसबे साहेब, तुम्ही जे आता विचारवंत माझ्या समोर जे नवी कपडे घालून, चांगली कपडे घालून उभा आहे, तुम्ही जे आज तुमची जी माणूस म्हणून अस्तित्व आहे, तुम्ही आज शिक्षण घेतलं, तुम्ही जे आज तुमचं जे विचारवंत म्हणून लेखक म्हणून जे अस्तित्व आहे, ही आंबेडकर चळवळीची तुमची निर्मिती आहे का कम्युनिस्ट चळवळीची निर्मिती आहे हो? तुम्ही जे लाभार्थी आहे ते आंबेडकर चळवळीचा आहे का मार्क्सवादाचा लाभार्थी आहे? निश्चित आंबेडकर चळवळीचा. मग खाताय एकाचं गाताय दुसऱ्याचं कसं काय हो? मला मार्गदर्शन करा. पळून गेले चार माणसातून, हे कसले विचारवंत, हे कसले, हे प्रस्थापिताचे दलाल, हे बेटे सारे प्रस्थापिताचे चमचे. आज आज बाळा आज वंचितची ताकद, आंबेडकरी चळवळीची ताकद आज बहुजन समाजाला व्यापक बनत आहे, राजकारणामध्ये निर्णायक ताकद बना. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस ला की काँग्रेसचा नाश हीच आमची मुक्ती. काय म्हणाले होते? आणि हे विचारवंत आणखी म्हणतात की प्रकाश आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं राजकारण करत नाही. अरे कसली तुमच्या बुद्धीची विकृती, तुम्ही किती खोटं बोलताय, किती नालायकपणाचा हा कळस आहे.
अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस ला म्हणतात की काँग्रेसचा नाश हीच आमची मुक्ती. काँग्रेस हे जळतं घर आहे, काँग्रेसच्या जाण्यानं आमचा काय विकास होणार नाही. आपली तिसरी शक्ती, स्वतंत्र राजकारणाची तिसरी शक्ती आपण निर्माण करू आणि राजकारणामध्ये वजनदार पासक बनू, पासंग बनू, हे बाबासाहेबांना अपेक्षित. महाराष्ट्र प्रदेश पातळीवर एक आंबेडकरी चळवळीचा स्वतंत्र आणि स्वाभिमानी पक्ष निर्माण व्हावा ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी जाऊन सांगा माझ्या समाजाला की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. आमचं कुठलं छोटं मोठं पद घेण्याची आकांक्षा नाही. एखादी नोकरदार होणं, नोकरदारातले पद घेणं, एखादं छोटं मोठं पद घेणं ही आमची भूमिका नाही, ही आमचं उद्दिष्ट नाही, ही आमची आकांक्षा नाही. या देशाची शासनकर्ती जमात बनायचं एवढी मोठी आकांक्षा आहे की रावसाहेब कसबे हे बाबासाहेबांनी शासनकर्ती जमात बनाय सांगितलेलं आहे, सत्तेचा गुलाम नाही बनाय सांगितलं. तुम्ही शासनकर्ती जमात बना असं नाही विचारवंत तुम्ही भूमी आम्हाला मार्गदर्शन करत, तर तुम्ही भाजप नको म्हणून काँग्रेसच्या सत्तेचे गुलाम व्हायला सांगता, हे असं कसं काय हो? श्याम मानव साहेब याच्यावर बोला, कसबे साहेब याच्यावर बोला, तुषार गांधी याच्यावर बोला. आणि मला सांगा की आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज ही काँग्रेसची वोट बँक वोट बँक आहे का? कसबे साहेब, श्याम मानव, तुषार गांधी, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज ही काय काँग्रेसची वोट बँक आहे का? नुसतं मतं द्यायची, भाजप भाजपची भीती घालून आजपर्यंत दलित आणि मुस्लिमाची तुम्ही मतं लाटण्याचा धंदाच केला ना. ह्या धंद्यातील तुम्ही सारे कमिशन एजंट आहे, ह्या धंद्याचे तुम्ही सारे दलाल आहेत. अरे काँग्रेसची काय आंबेडकर चळवळ वोट बँक काय काय भडव्यानो, आम्हाला स्वतःचं राजकारण करायचं हक्क नाही. आंबेडकर चळवळीचं स्वतःचं, वंचिताचं स्वतःचं स्वाभिमानी राजकारण व्हावं असं नको वाटा, असं नाही वाटत तुम्हाला. आणि याच्यासाठी काय करणार तुम्ही? अरे करू नका, पण जे करताय त्याच्या पाठीमाग उभा राहा, जे उभं राहू नका, पण अडथळा का करता बाबानो? तुम्हाला काय काँग्रेसच्या दावणीला काय त्यांची गुलामी करायचं असेल करा, काय त्यांच्या घरातील भांडी धुवायची धुवा, काय तुम्ही त्यांची सेवा करायची करा, काय किती लाचारी करायची करा, तुमची लाचारी तुमच्यापाशी. पण आता आम्ही आमच्या मतावरती आमचंच राजकारण करू, आमचं स्वाभिमानाचं राजकारण करू. आणि मग हे बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं राजकारण आदरणीय प्रकाश आंबेडकर आंबेडकरी प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करतात आणि त्यांची योग्य भूमिका. असले लाचार हे दलाल लोकांच्या विचार टीका टीकेवरती हे विचार करण्यात अर्थ नाही. आणि तुषार गांधी तुषार गांधी बोललं ते बरोबर बोललं, त्यांच्याबद्दल मला विषय काय वाटत, त्यांच्या आज्यानं की महात्मा गांधीला वंचिताला मताचा अधिकार देऊ नका म्हणून गोलमेज परिषदेमध्ये भाषा वापरले, त्याच्या नातून वंचिताला मत देऊ नये असं म्हणण्यात फार आश्चर्य वाटत नाही मला. पण हे कसबेच आणि श्याम मानवचे आमचे जे मुणगेकर यांच्या यांची किळस वाटते मला. आजोबांनी आम्हाला मताचा अधिकार नाकारला, आजोबांच्या पुणे करारच्या भूमिकेमुळे इथं दलालांची लाचारीची पैदा झाली आणि ती लाचारी आणि आंबेडकरी समाजानं केवळ मत ह्यांच्या पाठीमागे एक दोन जागा घ्यायच्या आणि सारी आंबेडकरी ताकद काँग्रेसच्या दावणीला बांधावी, मग ह्या विचारवंताला चांगलं वाटणार. आणि त्याच्या बाबा समाजाला काय मिळेल मिळेल किंवा नाही, आंबेडकरी समाजाचं बहुजन समाजाचं किती चांगलं होतं याचा विचार नाही, पण काँग्रेसचं सरकार आलं तर ह्यांना थोडासा लाभ भेटेल, ह्यांना एखादं पद भेटेल. स्वतःच्या पदासाठी ह्यांचा जीवाची धडपड चालली व स्वाभिमानी राजकारणासाठी नाही. संविधान वाचवणं ही लबाडी ह्या यांची, देश वाचवणं ही लबाडी आहे. स्वतः भाजप काँग्रेस सत्तेवर आलं तर स्वतःला काय तर पदरात एखादी लाचारीचा तुकडा, उसना अवसानाचा तुकडा पडेल यांच्यासाठी वळला. तुषार गांधी यांनी तुषार गांधीनं काँग्रेसनं वंचिताला आदरणीय बाळासाहेबांना बरोबर घेतलं का नाही ह्याच्यातले काही माहित नाही. आघाडीमध्ये का फिसकटली, आघाडी का होऊ शकली नाही याच्यातलं काडी मात्र माहित नसताना सुद्धा तुषार गांधी महात्मा गांधीची जे नातू हे अक्कल पाजळाय निघाले. ह्यांना काय माहित आहे? त्यांचे नातूनी कधी वंचितासाठी काम केलं? अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे दार खिडक्या सुद्धा बंद करू बाबासाहेब आंबेडकरांना लिहावं लागलं गांधीजीनं आणि काँग्रेसनं अस्पृश्यासाठी काय केलं हा ग्रंथ लिहावा लागला. त्याच्यावर बोलणार का रावसाहेब कसबे? त्याच्यावर बोला जरा तुषार गांधी. त्यामुळे तुमच्या आजानं आम्हाला न्याय हक्क नाकारलेला आहे आणि त्या आजोबाचे नातू तुम्ही बोलणारच ना, त्याचा आश्चर्य वाटत नाही. पण आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब प्रका आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचे आजोबा या देशाचे राष्ट्रनिर्माते, संविधानाचे शिल्पार शिल्पकार, आमचे उद्धार करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार या देशाची मत देण्यासाठी नाही तर या देशाची शासनकर्ती जमात बनायचं करण्यासाठी दिली आहे आणि त्या दिशेनं आम्ही निघालोय, लक्षात घ्या. आम्हाला म्हणून एका ही वेळ आलेली आहे, फार मोठी ऐतिहासिक क्रांतीची वेळ आलेली आहे. पुन्हा एकदा ऐतिहासिक संधी आलेली आहे. संधी कुठल्या बहुजन समाजानं दवडू नये. S C S T O B C minority गरीब मराठ्यांनी ही जर दवडली संधी तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. आज आमचं आंबेडकरी चळवळीचं प्रादेशिक पातळीवरती एक स्वतंत्र स्वाभिमानाचा पक्ष निर्माण होत आहे. सत्तेमध्ये वाटा मागणारा, सत्तेचा निर्णायक असणारा निर्णायक ताकद, एक तराजूचा वजनदार पासक आज बहुजन समाज वंचित समाज बनत आहे आणि त्याच्यामुळं ही भूमिका आम्हाला योग्य वाटते. आणि निश्चितपणे हे जे लोक आहेत ते मग श्याम मानव असतील, रावसाहेब कसबे असतील, तुमचे तुषार गांधी असतील, हे तुषार गांधीला बा महात्मा प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपलं पत्राच्या माध्यमातून सणसणीत उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळं ह्या लोका रावसाहेब कसे माझ्याच बरोबर चर्चेला बसू शकले नाहीत. श्याम मानव हे आताचे वक्तव्य करत त्याचे राजकीय अंधश्रद्धा पसरवत आहे आणि तुषार गांधी आपल्या आजोबाच पुढ आजोबाचीच कूटनीतीच पुढे चालवत आहे. ते आश्चर्य नाही, पण त्या कूटनीतीला महामानवाचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे पूर्ण.